आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
कुरुंदवाडच्या राघवेंद्र टॉकीजमध्ये ठाकरे चित्रपट प्रकाशित. पहिल्या दिवसाचे सर्वच खेळ हाऊसफुल. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनचरित्रावर आधारित बहुचर्चित बाळ ठाकरे हा चित्रपट कुरुंदवाडच्या राघवेंद्र टॉकीज येथे प्रकाशित झाला. चित्रपटाच्या पहिल्याच दिवशी सर्वच खेळ हाऊसफुल झाले. हिंदू हृदय सम्राट अशी बिरुदावली प्राप्त केलेले शिवसेना प्रमुख बाळ ठाकरे अर्थात हिंदू धर्मीयांचे बुलंद तोप बाळ ठाकरे यांच्या जीवनचरित्रावर बाळ ठाकरे हा चित्रपट निर्माण करण्यात आला आहे. या चित्रपटाचा शुभारंभ कुरुंदवाडच्या राघवेंद्र टॉकीजमध्ये मोठ्या थाटात करण्यात आला. शिवसेनेचे राजू आवळे, आप्पा भोसले, सुहास पासोबा, राम माळी आदींनी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. त्यानंतर चित्रपटास सुरुवात करण्यात आली. यावेळी हिंदू मुस्लिम समाजातील आबालवृद्धांनी तोबा गर्दी केली होती. चित्रपटाच्या पहिल्या दिवशीचे सर्वच खेळ हाऊसफुल झाले. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून मोहन जमादार.
नमस्कार, माझं नाव शेखर बदामे आहे. मी प्रॉपर बस्तवाडचा आहे. आम्हाला उत्सुकता लागलेली आहे की बाळासाहेबांच्याबद्दल आम्हाला फार आदर आहे आणि त्यांचे फार मोठे त्यांचे हे शिवसैनिक आहे आणि आम्हाला उत्सुकता लागली की हे पिक्चर कसं असेल, काय असेल, या उद्देशानं आम्ही लवकर येऊन थांबलेलो आहोत.
म्हणजे बाळासाहेबांच्या बाबतीत एक चित्रपट निघाला आहे.
हं,
खरं म्हणजे आख्यायिका ऐकलाय जिवंत असल्यापासून, जन्मल्यापासून तू बाळासाहेब ठाकरे कोण आहेत ते तुला माहीत आहे, शिवसेना पण तुला माहीत आहे, तरी पण चित्रपटामध्ये काय नवीन आहे काय हे बघण्यासाठी तू या ठिकाणी आलायस, एवढंच आहे ना?
हं. माहिती आहे. बरोबर. हं. बरोबर आहे. हां, एवढंच आहे.
बघितल्यानंतर तुझी प्रतिक्रिया काय असेल ते आपण ऐकूया, पण तू सध्या तरी बाळासाहेबांचा चित्रपट बघण्यासाठी तू आलायस.
हां, आणि उत्सुक.
अखंड हिंदुस्थानचं
आराध्य दैवत
दैवत आणि महाराष्ट्राचं तर काय बघायचं कामच नाही. आणि आज जो ठाकरे साहेबांच्यावरची जो पिक्चर तयार झालेला आहे तो आज कुरुंदवाड शहरामध्ये
तो कुरुंदवाडमध्ये आहे, प्रदर्शित झाला आहे.
प्रदर्शित झालेला आहे. आणि तो महत्त्वाचं म्हणजे राघवेंद्र टॉकीमध्ये प्रदर्शित झालेला आहे. आज या शहरामध्ये सकाळचा पहिला खेळ आदरणीय साहेबांच्या फोटोपूजन करूनच आम्ही मालकांना विनंती करून फोटोपूजन करून आज चालू झाला. इतका प्रचंड आणि प्रचंड प्रतिसाद आहे या पिक्चरला. आज अनेक लोक तिकीट मिळालं नाही म्हणून परत गेले. हा पिक्चर खरोखरच सहकुटुंब सहपरिवार बघण्यासारखा पिक्चर काढलेला आहे. खरोखरच त्या आमचे नेते संजय राऊत साहेबांचं खरोखरच आम्ही त्यांचं कौतुक करायला पाहिजे. हा पिक्चर पूर्ण जात धर्म पंथ न करता जो पिक्चर नाही खरोखर साहेबांच्या खरोखरच सत्य आणि सत्य काय असतं त्याच्यावर ज्या पिक्चर काढलेला आहे त्या राऊत साहेबांचं मी आमच्या शहराच्या वतीने खरोखर आभार मानतो. कारण परत अनेकदा साहेबांच्यावर उजळणी केली, कशी उजळणी केली की प्रत्येक घराघरापर्यंत साहेब पोहोचणार आहेत. साहेब काय होते, साहेबांचं काय होतं, मुंबईत साहेबांचा दरारा कसा होता, महाराष्ट्रात कसा होता आणि हिंदुस्थानात कसा झाला, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे या पिक्चरनं कळणार आहे. आणि आत्ताच्या नवीन पिढीला बाळासाहेब ठाकरे परत अनेकदा कळणार आहेत. आणि हा पिक्चर खरोखरच मी कुरुंदवाड शहर आणि आमच्या तालुक्यातील परिसरातल्या लोकांना सहकुटुंब सहपरिवार बघावा अशी मी विनंती करतोय.
राजाभाऊ, खरं म्हणजे
सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय श्री बाळासाहेब ठाकरेंचा जय.
राजाभाऊ, मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा चित्रपट तुमच्या कुरुंदवाड शहरमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीनं प्रदर्शित झाल्यानंतर खरं म्हणजे उद्याचा दिवस 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिन असताना देखील तुम्ही कुरुंदवाड शहरातले सगळेच नागरिक बाळासाहेबांच्या या चित्रपटगृहावरती चित्रपटासाठी आज आवर्जून या ठिकाणी सकाळपासून वर्णी लावलेला आहात की उद्यापासून या चित्रपटाला कितपत गर्दी असेल?
उद्याचं बुकिंग हे आजच काही पूर्ण लोकांनी आज इथं त्या मालकाने सांगितले, दोघांनी सांगितले की खरोखरच उद्या तिकीट आज बुकिंग झालेलं आहे.
म्हणजे सर्वधर्मीय, सर्व जातीय, सर्व पक्षीय सगळ्यांनाच बाळासाहेबांना परत एकदा बघायचं आहे.
सर्वधर्मीय, सर्व पक्षीय, सर्व जाती धर्माचे लोक हे पिक्चर खरोखरच बघायला सकाळपासून आज त्यांची आसुरलेले आहेत.
आसुसलेले आहेत.
आणि उद्या देखील आजच त्यांचं बुकिंग झालेलं आहे की उद्याच्या चित्रपटाचं.
राजाभाऊ, तुमच्याबरोबर आज किती तुमचे शिवसैनिक आहेत?
आज बरेचसे शिवसैनिक माझ्याबरोबर आहेत. शिवसैनिक तर बघायला येतात, इतर समाजाचे धार्मिक बघायला आहेत, आप्पासाहेब भोसले आहेत, रामभाऊ माळे आहेत, आम्ही आहेत, जावीद साईद मुमीन आहे, दुगे साहेब आहेत, सर्व शिवसैनिक इथं सगळे आमच्याबरोबर हजर आहेत. बारगीर आहेत आमचे मुस्लिम समाजाचे, सर्व जाती धर्माचे.
म्हणजे मुस्लिम समाजाला सुद्धा कुरुंदवाडच्या हा चित्रपट कसा असेल, काय आहे हे बघण्याची आसूस त्यांना तयार झालेली आहे. आणि तमाम मुस्लिम समाज आज सकाळपासूनच या थिएटरवरती जमा झालेला आहे.
अगदी 100%. संपूर्ण समाज आज इथं थिएटरवरती जमा झालेला आहे.